नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज मार्च महिना चालू आहे. आता सध्याला आपण आज पाहू पावसाचा कुठे कुठे अंदाज आणि कसा पाऊस पडणार आहे आणि काय आजचा अंदाज असणार आहे ते पाहू. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्राचे लाईव्ह टेम्परेचर ग्राफिक्सद्वारे तुम्हाला सांगणार आहे. आजचा दिवस उष्ण आणि कोरडा राहण्याची शक्यता आहे. सकाळी नऊ वाजता पासून तापमान अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस आणि दुपारी दोन वाजता तापमान अडतीस डिग्री सेल्सिअस उष्णतेची तीव्रता वाढणार आहे. सकाळी सहा वाजता तापमान पस्तीस डिग्री सेल्सिअस, थोडीशी गारवा लागणार आहे, गारवा जाणवणार आहे. रात्री दहा वाजता तापमान सव्वीस डिग्री सेल्सिअस, हवामान आल्हाददायी राहणार आहे. पावसाचा अंदाज मित्रांनो, पावसाचा कुठलाही अंदाज नाही आहे. आकाश स्वच्छ राहील, कोरडे हवामान राहील, उन्हाची तीव्रता अधिक असेल. आणि सावधानता तुम्हाला सांगतो मित्रांनो, काय करावी लागणार आहे. उष्णतेपासून वाचण्यासाठी जास्त पाणी प्या, शक्यतो दुपारी बारा ते चार बाहेर जाणे टाळा, हलके आणि सुती कपडे वापरा, उन्हात जाताना टोपी किंवा गॉगल घाला. आणि मित्रांनो, आज कोणत्याही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली गेलेली नाही आणि कोणत्याही ठिकाणी असं काही पाऊस पडणार नाही आहे. मी सांगितल्याप्रमाणेच राहणार आहे. डिग्रीमध्ये आणि सेल्सिअसमध्ये पाऊस राहणार आहे आणि गारवा जास्त लागण्याची शक्यता आहे, दिवसा ऊन जास्त लागण्याची शक्यता आहे. हा अपडेट उपयोगी वाटला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुमच्या गावातील हवामान जाणून घ्यायचे असेल तर मला Comment नक्की करा. मी तुमचा मित्र अभिमंगसे होतो. तुम्ही पाहिल्याबद्दल मला धन्यवाद आणि हवामान अंदाजासह भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये हवामान अंदाजाच्या. धन्यवाद.